आणि जर आपण हे करता करता मार्चमध्ये निर्णय झाला तर काही फायद्याचा नाही आहे.
रामाला तलावाचं खोलीकरण व्हावं आणि रामाला तलावाच्या पाण्याचं शुद्धीकरण व्हावं याच्यासाठी इको प्रो संस्थेतर्फे सांकेतिक प्रोटेस्टचं काम आज सुरू आहे. इथे राहणाऱ्या नागरिकांना तलावाच्या पाण्या घाण पा पाण्याची वास येते आणि इथं राहणं मुश्किल होते, म्हणून सर्व नागरिकांची तलाव शुद्ध करावं ही मागणी मागणी आहे. तरी त्याचं काम त्वरित होण्यात यावं.
तर अ, मी राखी बोराडे. मी मूळचीच चंद्रपूरची असल्यामुळे मला या शहराबद्दल खूप जास्त आपुलकी आहे आणि चंद्रपूरला ऐतिहासिक वारसा लाभलेलाच आहे. त्यातल्या त्यात रामाळा तलाव तर लहानपणापासून पाहत आलेलो आहोत. कितीतरी मुलं इथं पोहतात आणि आजूबाजूचे लोक इथं सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकला पण येतात. तर अ, अशाच याच्यात जेव्हा याची पार्श्वभूमी कळते, प्रदूषण सोडलं जातं या ना तलावात, कॉर्निया वाढत आहे, जागोजागी कचरा पडलेला आहे. तरुण मुलं मुली संध्याकाळी इथं फिरायला म्हणून येतात आणि कचरा करून चालले जातात. तर खूप हळहळ वाटतंय, खूप वाईट वाटतंय की याचं संवर्धन झालं पाहिजे. म्हणून मी इकोप्रोला अ, या संस्थेला सपोर्ट करण्यासाठी, यांच्या या मूक आंदोलनाचा एक हिस्सा बनण्यासाठी मी इथं आलेली आहे. Thank you.
Chandrapur शहरातील ऐतिहासिक रामाळा तलाव आणि हा जवळपास साडेपाचशे वर्ष जुना गोंडकालीन तलाव आहे. या तलावाला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे, परंतु मागील काही वर्षामध्ये जे काही शहरीकरण मोठ्या प्रमाणात झालेलं आहे त्यामुळे कधी काळी जो एक नाला या तलावामध्ये येत होता, जो शुद्ध पाणी घेऊन यायचा, यावरच येथील गोंडराजे यांनी पाणी पुरवठ्याची व्यवस्था शहरासाठी केलेली होती. परंतु आज हाच नाला सर्व प्रदूषित पाणी घेऊन या तलावात येत असल्यामुळे प्रदूषणाच्या अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. त्याकरिता या तलावाचं सौंदर्यीकरण करण्याकरिता त्याचं खोलीकरण करणं अगत्याचं झालेलं आहे. सोबतच या तलावात येणारा जो मच्छी नाला आहे तो वळण मा वळती करणं गरजेचं आहे आणि त्यावर वॉटर ट्रीटमेंट प्लांट उभारून ते पाणी शुद्ध करून पुढे जाईल याची सोय करायला पाहिजे. सोबतच वेकोलीचं जे काही पाणी आहे, जे जमिनीतून काढून उपसा करून फेकला जातो, ते पाणीच ट्रीट करून पुढे या रामाळा तलाव सोडता येण्यासारखं आहे. आणि याच संपूर्ण प्रकारामुळे तलावामध्ये इकॉर्निया वनस्पतीची जी वाढ होते त्याच्यामुळे इकॉर्निया वनस्पतीमुळे या तलावाचं सौंदर्य अबाधित होता राहत नाही. सोबतच या तलावात जे मासेमारी करणारे जे परिवार आहेत, जे शेकडो परिवार आहे, या परिवारांचा उदरनिर्वाहाचा एक मोठं साधन आहे, परंतु या तलावात प्रदूषण असल्यामुळे त्याच्यावरही विपरीत परिणाम झालेले आहे. आणि याकरिता या ठिकाणी मासेमारी पुढच्या काळात चांगली होऊ शकेल. या तलावाचं सौंदर्यीकरण झालं तर चंद्रपूर शहरामध्ये पर्यटनाच्या दृष्टीने याला महत्त्व मिळणार आहे. अनेक प्रश्न जे प्रलंबित आहे या तलावाच्या सौंदर्यीकरणातून होणार आहे. अलीकडेच महाराष्ट्र शासनाने माझी वसुंधरा अभियान सुरू केलेलं आहे, त्यामध्ये आपली चंद्रपूर शहर महानगरपालिका यांचा सुद्धा समावेश आहे. किमान ज्या पंचतत्वाचा विचार या पर्यावरण संरक्षणाच्या दृष्टीने केला गेला आहे त्यामध्ये या तलावाचं संवर्धन सुद्धा गरज आहे आणि तलावाच्या संवर्धनाकरिता प्रयत्न झाले पाहिजे अशी मागणी आहे आज इकोप्रोच्या माध्यमाने मूक निदर्शने या आंदोलनातून करण्यात येत आहे.